आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता नोव्हेंबरचा जो हप्ता वितरित झालेला आहे, अशा सर्व लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. ज्या लोकांना पैसे नाही मिळाले, सर्वप्रथम त्यांचे कमेंट आपण आज पाहूया. हे एका पन्नीवर लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथमची कमेंट आहे रणजित बनकर यांची. यांनी लिहिलेलं आहे की सर, मी श्रावणबाळ योजनेचा सॉरी, मी एक दिव्यांग व्यक्ती असून मी डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, मला नोव्हेंबरचे पैसे आलेच नाहीत. ठीक आहे. पुढची कमेंट आहे आनंदा यांची. मी श्रावणबाळ खातेधारक आहे आणि मला फक्त 1500 रुपये आले. मित्रांनो, हे स्वतः दिव्यांग सुद्धा आहेत, तरी सुद्धा यांना 1500च आलेले आहेत. पुढची कमेंट आहे आपले संदीप जगताप सर यांनी मेसेज केलेला आहे, म्हणजे कमेंट केलेली आहे. सर, मी एक अपंग व्यक्ती आहे, मी डॉक्युमेंट दिलेले आहेत, मला एकही रुपये या नोव्हेंबर महिन्यामध्ये मिळालेच नाहीत. आणि एक रोहित सर आहेत, त्यांची पण कमेंट आहे की त्यांनी कमेंट केलेली आहे की सर, मी दिव्यांग आहे, डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, केवायसी झालेली आहे, डॉक्युमेंट्स अपलोड केले गेले आहेत, अशी माहिती यांना देण्यात आली, तरी सुद्धा यांना ऑक्टोबर महिन्याचे आणि या महिन्याचे 2500 रुपये आलेच नाहीत. तर बघा मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये एक तालुका आहे हदगाव. या हदगाव तालुक्यात असलेल्या सर्वच दिव्यांग व्यक्तींना एकही रुपया आलेला नाही. म्हणजे बऱ्याचशा लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे पैसे आलेच नाही. काही लोकांना 500 आले, जवळजवळ 25 ते 30% लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेच नाही. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H1W YouTube channel. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बघा मित्रांनो, मी 2 दिवसा अगोदरच व्हिडिओ अपलोड करणार होतो, पण जरा तब्येत व्यवस्थित नाही आहे, ताप आलेला आहे, सर्दी आहे, पण ही तब्येतीचं काय आज न उद्या बरे होईल. पण माझा दिव्यांग व्यक्ती, आपला दिव्यांग व्यक्ती कुठेही मागे राहिला नाही पाहिजे. या सर्वच लाभार्थ्यांना पैसे मिळाले पाहिजे. त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना शासनाने देणे गरजेचेच आहे. मूर्खाचा बाजार चालवलेला आहे महाराष्ट्र सरकारने. मोनोपॉली चालू आहे. मोनोपॉली याचा अर्थ मनमानी, जे मनात येतं ते सरकार करत आहे. महिन्यात म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये 4000, 5000, 4000, 5000 लाभार्थी कमी होत आहेत आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे येतच नाहीत. तर यावर उपाय काय आहे मित्रांनो? आजचा जो दिवस आहे आपल्याला शेवटचा दिवस म्हणायला हरकत नाही, म्हणजे शेवटची संधी आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या दारी आणि घरी शेवटची संधी तुमच्या हाती आता आलेली आहे. आता करायचं काय आहे? ज्या ज्या लाभार्थ्यांना एकही रुपये आलेले नाहीत आणि ज्या लाभार्थ्यांना फक्त 1500 रुपये आलेले आहेत आणि ज्या लाभार्थ्यांना 500 रुपये आलेले आहेत, अशा सर्व संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांनी एक उपाय करायचा आहे. तो कोणता उपाय आहे? तहसील कार्यालयामध्ये स्वतःहून जायचं आहे. डॉक्युमेंट्स याला आणि त्याला देत बसायचं नाही. तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी विभाग असतं, त्या संजय गांधी विभागामध्ये जायचं, ठीक आहे. त्यांना सविस्तर माहिती द्यायची आहे, तुम्हाला किती आले किती नाही आले. त्यांना सांगायचं आहे की माझं नाव जे आहे कोणत्या योजनेअंतर्गत आहे. जर ते लोक न बघताच बोलत असतील की संजय गांधी निराधार योजनेत आहे, मग त्यांना प्रश्न विचारायचा आहे, संजय गांधी निराधार योजनेमध्ये मी दिव्यांग व्यक्ती आहे, तुम्ही असं बोलत आहात, मग मला पैसे माझ्या हक्काचे का नाही मिळाले? मग त्यांना तुमची फाईल काढायला सांगायची आहे. फाईल काढून सविस्तर माहिती त्यामध्ये चेक करायची आहे. माहिती काय चेक करायची आहे तुम्हाला? तुमचा मोबाईल क्रमांक, जन्मतारीख, UDID, KYC झालेला आहे किंवा नाही, यापूर्वी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही दिलेले आहेत आणि तुमचं नाव, Aadhaar card number, bank detail, IFSC code, या सगळ्या गोष्टी बारकाईने तपासून घ्यायच्या आहेत. जर यामध्ये काही त्रुटी आढळून आली की त्या त्रुटीला दुरुस्त करून घ्यायचं आहे. अर्धवट काम सोडायचं नाही. आता बरेचसे लाभार्थी असे आहेत की सर मला पैसे येत नाहीत, पैसे येत नाहीत. आपण कमेंट करत बसलो किंवा याला त्याला सांगत बसलो तर आपले पेन्शन पुढच्या महिन्यामध्ये सुद्धा येणार नाही. मित्रांनो, सगळे डॉक्युमेंट्स घेऊन जायचे आहेत. स्वतःहून बसून हे सगळे डॉक्युमेंट्स अपलोड करायला लावायचे आहेत, माहिती व्यवस्थित भरायला लावायची आहे. एवढं सांगून करून सुद्धा हे जर व्यवस्थित लक्ष देत नसतील तर तुम्ही तुमच्या तहसील तहसीलदाराकडे तुमची तक्रार नोंदवायची आहे. नायब तहसीलदार नाही, जो तुमच्या तालुक्याचा मेन तहसीलदार आहे त्याच्याकडे तुमची तक्रार नोंदवायची आहे. या लोकांनी जर तुमच्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही किंवा दखल जर घेतली नाही तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या समाज कल्याण विभागामध्ये जाऊन सविस्तर माहिती द्यायची आहे. शक्यतो तुम्हाला तिकडे जाण्याची गरज पडणारच नाही. तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तहसील कार्यालयामध्ये सुद्धा एक पोर्टल असतं संजय गांधी निराधार योजनेचं. त्या पोर्टलवर तुमची केवायसी सक्सेसफुली झालेली आहे किंवा नाही, डॉक्युमेंट अपलोड केले गेलेले आहेत का नाही, या सगळ्या गोष्टी तुम्ही तिकडे तपासून पाहायच्या आहेत, तरच तुम्हाला पैसे येतील, अन्यथा पैसे येणार नाहीत. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो एक आपल्या व्हॉट्सअप समूहाची लिंक आहे, तिथे तुम्ही जॉईन व्हायचं आहे. तिथे तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेविषयी सविस्तर माहिती दिली जाईल व्हिडिओच्या माध्यमातून. आणि जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा माझ्याशी संपर्क करायचा असेल तर तुम्ही तिथूनच मला पर्सनली मेसेज करू शकता किंवा माझ्यासोबत कॉल करून तुमच्या समस्येविषयी चर्चा करू शकता आणि तुमचं निवारण करण्याचं काम हे माझं आहे. इतर युट्यूबर सारखं व्हिडिओ आले, अपलोड केले, निघून गेले असं नाही. त्या सर्वच मराठी युट्यूबरना माझी एक विनंती असणार आहे की तुम्ही फक्त संजय गांधी निराधार योजनेविषयीचीच माहिती देत बसू नका. दिव्यांग लाभार्थ्यांकडे होणारं दुर्लक्ष याकडे तुमचं लक्ष लागणं गरजेचं आहे. स्वतःच्या व्ह्यूजसाठी, सबस्क्रायबरसाठी, लाईक आणि कमेंटसाठी फक्त व्हिडिओ अपलोड करून निघून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला कमेंट्स करतील व्ह्युअर्स तेव्हा त्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करा. शक्यतो त्यांची समस्या जी आहे ती समस्या सोडवण्याचं काम करा, तरच तुम्ही युट्यूबर असल्याचा तुम्हाला खरा फायदा होईल आणि दिव्यांग लाभार्थ्यांना सुद्धा योग्य ती माहिती प्रत्येक युट्यूबर कडून दिली गेली तर संजय गांधी निराधार योजनेचा एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची मला आशा आहे. कारण युट्यूबर लोक म्हणजे मी सुद्धा त्यामध्ये होतो, माझं पण तेच काम आहे, तुम्हाला योग्य ती माहिती देणं. तर शेवटची संधी हाती आलेली आहे, या संधीचं सोनं करा, या संधीला गमावू नका.
तब्येत व्यवस्थित नसल्या कारणामुळे 2 दिवसापूर्वी मी व्हिडिओ अपलोड करू शकलो नाही, त्याबद्दल तुमची मी हात जोडून क्षमा मागू इच्छितो. आणि सध्या पण तब्येत व्यवस्थित नाही आहे. तुम्ही माझे डोळे बघूनच तुम्हाला समजून येईल की माझी तब्येत व्यवस्थित आहे किंवा नाही. मी आपल्या दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणं, त्या लाभार्थ्यांना योग्य माहिती देणं हेच या युट्यूब चॅनलचं उद्देश आहे. याच उद्देशाने हा व्हिडिओ आज बनवला गेला आहे. सदर माहिती, सदर व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कुठलाही लाभार्थी मागे राहिला नाही पाहिजे. त्या सर्वच दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळतील, औषध उपचार होईल, स्वतःचा खर्च भागवण्यास त्यांना मदत होईल. या आशेसह मी तुमची घेतो रजा. मित्रांनो, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून स्वतः बरोबर इतरांचं भलं करणारा व्यक्ती कधीही आनंदी राहतो. स्वार्थापुरतं व्हिडिओ बघू नका, इतरांपर्यंत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.